आमच्या तालुक्यामध्ये जर सभा घ्यायची असेल तर तुम्हाला निदान 5 तासाचा वेळ काढला पाहिजे, कारण आम्हाला सुरुवात करायला ते पाऊन 15-20 मिनटं लागतात आणि नंतर आमच्या भाषणाला सुरुवात होती. आणि मला आता सर म्हणले 5 मिनिटात बोला, 5 मिनटं तर मला येऊन जायला 5 मिनटं लागले. परंतु माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, ही निवडणूक कुणाची जिरवायची नाही, ही निवडणूक कुणाला खासदार करायचे आणि कोण कुणाच्या विरोधात काम करतंय ह्याची निवडणूक नाही. आज माझ्यासारखा कार्यकर्ता तुमच्या सर्वांच्या सहकार्याने दोनदा तीनदा जिल्हा परिषदमध्ये गावामध्ये मला सहकार्य करणारे सर्वच नेते मंडळी, मी राजकारण करीत असताना मी भगवान आम्हाला या ठिकाणी आता बोलता बोलता बोललो की खासदार एवढं मोठं काम करतो हे दादा आम्हाला माझ्या आयुष्यात ह्या 25-30 वर्षामध्ये मला कळलं नाही. आम्ही फक्त खासदारकीचं इलेक्शन म्हणजे शो म्हणून मतदान करीत होतो आणि परत खासदार हा विषय आमचा डोक्यात पुरत नव्हता. ही खरी गोष्ट आहे का खोटी? बरोबर संतोषराव, आपण बाळासाहेब आपण त्या टायमाला नुसतं मतदान करायचं, पण आता ज्यावेळेस सुजयदादा तुमच्याकडे लोकांची अपेक्षा होती वाढलेली आहे आणि आत्तापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या की मला वाटतं कोणताही खासदार असो त्याच्यावर कधीच आरोप झाले नाहीत, पण तुम्ही खासदार झाल्यानंतर ह्या निवडणुकीला रंग आला. त्याचं कारण एक आहे की तुम्ही जी कामं करायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळं आज तुम्ही माणसाच्या लोकांच्या झोतामध्ये पुढं आला आणि त्याच्यासाठी आता ही निवडणूक कुठंतरी झाली, त्याच्यामध्ये रंग आला. कोण सांगते निवडणूक आपल्या तालुक्याची निवडणूक, कोण सांगते जिल्ह्यातल्या नेत्याची निवडणूक, कोण सांगते राज्यातल्या नेत्याची निवडणूक, कोण सांगते जिल्ह्या देशातल्या लोकांची निवडणूक आणि यांची प्रतिष्ठेची निवडणूक, त्यांच्या प्रतिष्ठेची निवडणूक. पण माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तसं बाळासाहेब या ठिकाणी म्हणले, माऊली विसापूरचा प्रश्न असेल, कुकडीच्या पाण्याचा प्रश्न असेल, ह्याच्यावरती आपण कायमस्वरूपी आपण सगळे एकत्रित जातोय, भांडतोय, पण त्याच्यामध्ये काही अडचणी निर्माण झाल्यात, आपण त्याच्यावरती कुठेतरी मार्ग काढला पाहिजे. खरं दादा तुम्हाला, विकी दादा तुम्हाला, दादांना सगळ्याला हा प्रश्न माहिती आहे की कुकडीतला जो बोगद्याचा विषय आहे, तो बोगद्याचा विषय खऱ्या अर्थाने आपल्याला करून घ्यावा लागणार आहे. तो मला वाटतं 13 किलोमीटरचा बोगदा, मला वाटतं त्या ठिकाणी 13 किलोमीटरचा बोगदा तो बोगदा आहे आणि तो बोगद्याचं काम झालं तर 5 TMC पाणी हे आपल्याला जास्त माणिकगावमध्ये आणता येईल आणि एक रोटेशन आपलं वाढू शकतं. या बोगद्याला पैसे थोडे खिडके लागणार नाही, ह्याला केंद्रातून पैसा आणावा लागणार आहे, महाराष्ट्र शासनाकडून पैसा उभा करावा लागणार आहे. आणि मला एक सांगा, हे काम करणारी व्यक्ती ह्या जिल्ह्यात कोण करू शकतं हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला विचारला पाहिजे. हे विखे घराणे काम करू शकतं का समोरचा व्यक्ती करू शकतो हा विषय तुम्ही तुमच्या मनाला आधी आपण विचारला पाहिजे. ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. आपण राजकारणामध्ये ठीक आहे, मी पाहतोय अनेक काही कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते कुणीतरी सांगतंय कांद्याला बाजार नाही आता दादा, मोदीच्या सरकारमध्ये कांद्यालाच बाजार नाही. मला सदा कुकडीला पाणी नाही आलं, विसापूरला पाणी नाही मिळालं, माऊली आपण कांदा लावू शकत नाही, द्राक्षी पिकू शकत नाही. आधी पाण्याचा प्रश्न आपल्याला मिटवावा लागणार आहे. मागं सुद्धा 50-60 रुपये किलोनी कांदा ऐकला ह्या सरकारच्या काळात. त्यावेळेस कुठला म्हणला आता ह्या काळामध्ये 50-60 रुपयांनी कांदा बाजार गेला आणि मोदीचं सरकार आहे. कुठेतरी एखादा बाजार कुठेतरी काहीतरी विषय घ्यायचा आणि लोकांना दिशाभूल करायचं काम करायचं. मी सुद्धा शेतकरी आहे. आजही पाहिलं बाबासाहेबांनी पाहिलं की जेवढा निधी येत नाही एवढा निधी या ठिकाणी सुरेशदादांनी त्या ठिकाणी केंद्र सरकारमधून आणला. अनेक वर्षापासून आपण ऐकत होतो नगरला उड्डाण पूल होणार, नगरचा उड्डाण पूल झाला, त्याने तुम्हाला तुमचा आणि आमचा काय फायदा? पण त्या ठिकाणी अनेक वर्षापासून ऐकत होतो आपण, तो पूल झाला. आज आपला लोणीचा उड्डाण पूल त्या ठिकाणी होतोय. सुरेशदादाला मी मागं म्हणलं तर लोणीचा उड्डाण पूल झाला, पण माझं गाव निमगाव इकडे, निमगाव स्टेशनच्या पलीकडे. आमच्या गावाचा प्रश्न जर मिटवायचा असेल तर आम्हाला परत 6 किलोमीटरचा येडा या ठिकाणी घालावा लागतोय. म्हणून बेलोंडीचा सुद्धा उड्डाण पुलाचा प्रश्न सुजयदादांनी त्या ठिकाणी हाती घेतलाय आणि तो सुद्धा उड्डाण पूल आपल्याला त्यांच्याकडून करून घ्यायचा आहे. हे पूल करायचा म्हणजे आपला चारीत दोन नळ्या टाकायचा पूल नाही, हे कोट्यवधी रुपयाचे पूल आहेत, ह्याच्यावर पैसे आपल्याला उभा करायचे, हे पैसे आपल्याला त्यांच्याकडून घ्यायचे. कुकडीचा प्रश्न आमच्याकडे त्यांच्याकडून सोडून घ्यायचा आहे. आपल्याला पाणी या ठिकाणी वाढलं पाहिजे. आजही दादा तुम्हाला सांगतो, विकी दादा तुम्ही आपण या ठिकाणी बसलोय, मध्ये काही विषय त्या ठिकाणी कोर्ट मॅटरमध्ये आपण लुटलो, पण मधल्या काळामध्ये मी थोड्या पाण्याच्या विषयावर जरा बारकाईने लक्ष दिलं. karjat jamkhed करमाळ्यामध्ये त्या ठिकाणी 52 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली त्या ठिकाणी आलंय आणि आपल्या तालुक्यातलं क्षेत्र मात्र 21,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आहे. आणि आज सुद्धा आपल्या shrigonda कुकडीच्या खालचं 5,500 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली त्या ठिकाणी आलेलं नाही. म्हणून हे ओलिताखाली घेतल्यानंतर कुकडीचा जो कॅनल चालतो तो 6-6.5 दिवस आपल्या तालुक्याला मिळतो. आणि हे 5,500 हेक्टर क्षेत्र जर ओलिताखाली आपण आणलं, सरकार आपलं दोन्ही ठिकाणी सरकार आहे. आणि हे इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही सगळेजण आपण त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि 5,500 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणू आणि जो 6.5 दिवस चालणारा कॅनेल हा कुकडीचा 10 दिवस आपल्या हक्काचा होईल आणि त्यावेळेस माऊली हा आपला पाण्याचा प्रश्न नक्की सुटू शकतो, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खात्री आहे. ह्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला लक्ष घालावं लागणार. हे विषय एकदा मिटल्याशिवाय. आणि दादा तुमच्याकडे लोकांची जी अपेक्षा आहे, तुम्ही काम करताय म्हणून अपेक्षा आहे. बाळासाहेबांनी विषय मांडला MIDCचा विषय. अनेक लोक मला म्हणतात खरंच सांगा नेमकी निवडणूक लागल्यावर MIDC आली, आता ही खरी MIDC येणार का खोटी MIDC येणार? पण मला खात्री आहे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार Radhakrushvikhepatil यांच्याकडे महसूल खाता असल्यामुळं त्या ठिकाणी आपली 618 एकर जमीन महसूल आपल्या गारपुरुषांची जमीन ही MIDCला वर्ग केली आणि जवळपास त्याची किंमत 350 कोटी रुपये आज मार्केटमध्ये आणि ती 350 कोटी रुपयाची जमीन आज MIDCकडे वर्ग केली. आणि आपल्याला भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांच्या फायद्याची, शेतकऱ्यांच्या तरुणाला काम मिळणारी असा त्या ठिकाणी एखादा मोठा प्रोजेक्ट ह्यांच्या पाठीमागे लावून आपल्याला उभा करून घ्यायचा आहे. हजारो लोकांचं त्या हजार तरुण मुलांना त्या ठिकाणी कामं मिळली पाहिजेत. ही कामं करण्याची भूमिका खऱ्या अर्थाने आपल्याला त्यांच्याकडून करून घ्यायची. ह्याच्यासाठी आमची तळतळ आहे की आपण सुजयदादांच्या पाठीमागे उभा राहा, त्यांना आपण मतदान करा, त्यांना तुम्ही खासदार करा. तरुण मुलाला माहिती आहे, आज आपण पाहतोय दादा बाळासाहेब तुम्ही सांगता आपण बरीच कामं केली. आज बाळासाहेब आमच्या गावात 70 ते 75 अशी मुलं आहेत. विकी दादा, Sujay दादा, 38-35 वय झाले त्यांना बायका मिळाला. याचं कारण एक आहे, पाहुणा येतोय तेव्हा तो नोकरी आहे का, शेती आहे का, आणि ते नाही म्हणले की मुलगा कितीही देखणा असू तेव्हा तुम्ही चाललो दुसरे. म्हणून आज तरुण मुलांना माझी विनंती आहे, Sujay दादा तुम्ही काहीच काम नका करू, MIDC मध्ये एकदा 4-5 हजार मुलांना नोकरीचं लावा, त्यांची लग्न करण्याची जबाबदारी मी एकटा घेतो.
कशा मुली देत नाही मी त्या लोकांकडे बघतो, परंतु ते सुद्धा तुमच्यामुळेच घोंगडे गुंतलेले आहे आपण, ते सुद्धा तुम्हाला सोडावं लागणार. म्हणून तुम्हाला वाटतं प्रश्न एवढा सोपा नाही, पण ह्या गोष्टी सगळ्या तुमच्या अंतःकरणाला विचारून बघा नेमकं आपलं गुंतलंय काय. मी तर जाहीर आज तुम्हाला सगळ्या आपल्या गटातील सगळ्या नेत्या मंडळीला सांगतो, ज्यावेळेस मला कळलं माझ्यासारखा कार्यकर्ता नागपूरला अधिवेशनाला गेलो, दादांना भेटलो, सूर्यदादांना भेटलो, बबन दादांना भेटलो, अनेक निधी आपल्या गावामध्ये या ठिकाणी उभा केला, बंधारे झाले असतील, रस्ते झाले असतील. मी सहज शब्द टाकला होता की पिसुऱ्याचा रस्ता झाला पाहिजे, तो रस्ता त्या ठिकाणी झाला. आपला शिरूर आणि shrigonda हा रस्ता बाळासाहेबांच्या साईडला हा सिमेंट काँक्रीटचा रस्ता पुढच्या त्यावेळेस त्या ठिकाणी होतोय. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, कामं आपल्याला करून घ्यायचे, हे कामं आपले त्यांच्याकडून होणार आहेत. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, उद्या भविष्य काळात कधी मी निवडणुकीला उभा राहिलो तर माझ्या विरोधात काम करा, हे आजही तुम्हाला सांगतो, पण सुजयदादाच्या विरोधात काम करू नका. त्याचा कारण एक आहे, तुमच्या भवितव्याची आणि तुमच्या आयुष्याची ही निवडणूक आहे. आणि ही निवडणूक तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला अण्णा शेलार कुठे येतं, दिनेश आबा कुठे येतं, माऊली कुठे येतं, हे बाकीचं सुरू तर सावता शेठ कुठे येतं. सावता शेठ आता पाऊली आपण सगळेजण एकत्र चाललोय जसं बाळासाहेबांनी सांगितलं, पण त्याच्यात एक गंमत मोठी आहे. आता मी जरी म्हणलो ना मी काम केलं, सावता शेठ म्हणजे मी काम केलं, माऊली म्हणले ना मी काम केलं, दिनेश आबा म्हणले मी काम केलं, सुभाष काळे म्हणले मी काम केलं, आमचा संतोष काळे म्हणलं मी काम केलं. सगळ्यांच्या पेट्या वेगवेगळ्या आहेत, सगळ्यांच्या मतदानाच्या पेट्या वेगवेगळ्या आहेत आणि त्याच्यातून आकडेवारी येणार आहे आणि त्याच्यातून आपल्याला कळणार आहे कुणी काम केलं. इथं कुणी वर्ष लावलं मी तुमचं काम केलं, ह्यांनी त्याचं काम केलं. आता हे जर रेकॉर्ड सुद्धा मतपेटी आपल्याला कळणार आहे. आणि त्याच्यासाठी आता कोणी काही गोष्टी येडेवाकडे करू नका बाबा. हात जोडून विनंती केली मजा 4 दिवस कोण बोललंय, कोण स्टेटस सोडतंय, कोण काय करतंय काय करतंय, आम्हाला सगळं करतं. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो, विखे घराणं असं आहे, बेलवडी टाचणी जर पडली तर तिचा आवाज प्रवरेमध्ये येतो, हे तुम्ही ध्यानात ठेवा. आणि आम्हाला त्यांच्या पुढे मी तळतळून का बोलतोय की उद्या आम्हाला त्यांच्याकडे जायचंय, बाळासाहेबाला जायचंय, काकडे साहेबाला जायचंय, सरांना जायचंय, सावता शेठ तुम्हाला आपल्याला सगळ्यांना जायचंय. त्यांना काम सांगायचं म्हणल्यानंतर ती पहिले आपल्या गावाची पेटी बघणार, लीड बघणार. म्हणून त्याच्यासाठी ही आमची तळतळ या ठिकाणी. माऊली तुम्ही म्हणला की तुम्ही सगळ्याला सगळेच घेऊन चला, माऊली इथून पुढे तुम्ही रोज सकाळी माझ्या संग चला, तुम्ही पुढच्या सीटावर बसा, आपण दोघं रोज सीटावर जाऊ, माझी काय हरकत नाही. तुम्हाला घेऊन काय म्हणलं तरी सावता शेठ तुम्ही या, आबा तुम्ही माऊली पुढच्या शिकाव, मी मागच्या शिकाव, आपण सगळं खेळू. पण आता एक सीट म्हणजे ड्रायव्हर तुम्ही तुमच्या गाडीवर, तुम्ही माझ्या पण साईडला बसा, पण आपण सगळ्यांनी एक विचाराने काम करूया एवढी या ठिकाणी विनंती करतो. सगळ्याला हात जोडून विनंती करतो. दादांना पुढे कार्यक्रम मी जास्त या ठिकाणी का बोललो तर, आणि जसं बाळासाहेब म्हणले, बाळासाहेब तुम्ही म्हणले विकी दादा, आता बाळासाहेबांनी घातला एक पक्ष झाले ते जिल्हा अध्यक्ष, सुभाष काका कालपाळा तुम्ही झाले एका पक्षात अध्यक्ष, आता घनश्याम अण्णांनी पक्ष सोडला ते दुसऱ्या पक्षात आले. आता मला एखादा पक्ष तुम्हाला सगळ्याला बघून द्यावा लागेल, तर तुम्ही चिंता करू नका. अण्णा शेलार सारखा कार्यकर्ता कधी आदळवळ हे घेणार नाही. तडजोड असेल तिथे तडजोड करणारा कार्यकर्ता आहे आणि जिथं खरं असेल तिथं वागणारा कार्यकर्ता आहे. म्हणून भविष्य काळामध्ये काही गोष्टी आपल्याला तडजोडी कराव्या लागतील, काही गोष्टी मागं पुढे सरकावं लागतील, हा विचारात. नाही तर आपण म्हणतो आम्ही याचाच नाही, मी त्याचाच नाही, तो तिकडं मी इकडं. अरे बाबा, तुझ्या परपंचाचं बघ, तुझ्या कुटुंबाचं बघ, तुझ्या मुलाबाळांचं बघ, तुझ्या शिक्षणाचं बघ, तुझ्या नोकरीचं बघ, तुझ्या पाण्याचं बघ, तुमच्या भांडाऱ्याला पाणी आणायचं बघ, तुम्हाला नदीला पाणी सोडायचं बघ, वड्याला पाणी सोडायचं बघ, तळ्यात पाणी आणायचं सोडायचं बघ, शाळेचं बघ, हे रस्त्याचं बघ, हे सगळे गोष्टी करायच्या म्हटल्यानंतर ह्या माणसाची गरज आहे. आणि आज ह्या माणसांबरोबर आपण राहिलं तर आपल्याला चांगले दिवस आपल्याला फक्त एका घराण्यामुळे येऊ शकतात, ही मी तुम्हाला शाश्वती देतो. याचं कारण की आपण त्यांच्या पदवापासून आपण त्या ठिकाणी पाहतोय, म्हणून एक चांगलं काम आणि चांगलं लक्ष त्यांचं आपल्या तालुक्यावरती आहे. म्हणून चिंता करू नका. सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या आपल्या गटातल्या नेत्यांना, अनेक नेते या ठिकाणी दादा बोलणार होते, त्यांची मी माफी मागतो. परत आपल्याला संधी मिळेल तुमच्या गावामध्ये दादा येतील या ठिकाणी. पाटील तुम्ही नाराज नका हो, बोरीचे आपले पाटील आहेत. तुमच्या बोरीला सुद्धा मागच्या वेळेस बोरीमध्ये दादा मागं होते, चिंबळ्यात दादा तुम्ही मागं होता, हांगेवाडीत दादा मागं होते, वांगदरी सुभाष काका दादा मागं होते, लोणीत बेलोंडीत Sujay दादा काकडे साहेब पुढे होते. पण त्यावेळेस तुम्ही एकीकडे होता, आम्ही एकीकडे होतो. आता आपण सगळे एकीकडे आलो, मग कोणत्याच गावात मागं राहायचं काय कारण नाही दादा. नाहीतर तुम्हाला सांगतो सगळे एकत्र आले, तुम्ही पगड मी पगड, नाही तर कुणीच पागणार नाही, अशी अवस्था होऊन देऊ नका. आपण चांगलं काम करावं एवढीच या ठिकाणी बोलतो. दादा मी या ठिकाणी जास्त बोलल्यामुळं तुमची माफी मागतो आणि जास्त बोलल्यावर तुम्ही निधी मी जास्त आमच्या गावात दिल्यामुळं मला या ठिकाणी बोलावं लागलं. आणि लवकरात लवकर ह्या MIDCचा खरा काय प्रश्न आहे ह्या तरुण पोरांना एकदा तुम्ही तुमच्या शब्दातून सांगा. विक्रम दादा या ठिकाणी तर दादा तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्हाला आणि याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हा कार्यक्रम संपल्यानंतर फक्त Sujay दादा सुद्धा जेवण करून या ठिकाणी parner ला जाणार आहे. आपल्याला सगळ्यांना जेवण या ठिकाणी ठेवलेलं आहे. जेवण केल्याशिवाय कुणी घरी जात नाही. सगळे जेवण केल्याशिवाय मी इथून हलणार नाही. सगळ्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी जेवावं अशी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण आपण नुसतं एकच बोललो, Sujay दादाच्या मागं उभा राहा, Sujay दादाला मतदान द्या. पण Sujay दादा चिन्ह माहिती का तुम्हाला? काय चिन्हच कुणी सांगा ना. Sujay दादाचं चिन्ह आहे कमळ. आणि बऱ्याच लोकांना वाटतं दादा काय काय वेळेस काय होतो, शेतकरी वर्गात गेलो ना, नाही राव ते भाजपविषयी आमची लई नाराजी. म्हणलं Sujay दादा, ते म्हणले Sujay दादा पटतं. मग बाबा Sujay दादाकडे पाहून मतदान कर, ज्यांना भाजप पटतं त्यांना भाजपकडे कमळाकडे पाहून मतदान कर. मग दोन्ही पटतं, सगळी मतं दादालाच पडतील ना. Sujay दादा आवडत येत ना कामाच्या बाबतीत, त्यांना पाहून मतदान करा. ह्याच गोष्टी या ठिकाणी का एवढी अपेक्षा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.